सिंहासारखे काळीज, वाघासारखी चाल, राजासारखे मन, मनासारखा राजा. महाराष्ट्र राज्याचे विकासरत्न, उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्रीयुत अजित दादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इच्छा भगवंताची मित्रपरिवार, सोलापूर. क्षयरुग्णांना 6 महिन्यांचे मोफत फूड किटचे वाटप. तसंच लिमेवाडी येथील सोलापूर महानगरपालिका प्रसूतीगृहात 22 जुलै रोजी जन्मलेल्या नवजात बालकांच्या नावे प्रत्येकी 5000 रुपये फिक्स डिपॉझिट. त्याचप्रमाणे आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन. विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसांचं आयोजन. आयोजक इच्छा भगवंताची स्पोर्ट्स क्लब व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन.